नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या स्वामी sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज जर तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, बघता बघता गुरुचरित्राच्या सांगतेचा दिवससुद्धा जवळ अगदी आलेला आहे. तर गुरुचरित्राच्या पारायणाचं उद्यापन किंवा सांगता आपण कशी करायची आहे, जे साप्ताहिक म्हणजे सात दिवसांचे जे पारायण करणार आहेत तर त्यांनी कधी करायची आहे, तीन दिवसीय गुरुचरित्र साप म्हणजे सप्ताह सॉरी तीन दिवसीय गुरुचरित्र हे जे करणार आहेत त्यांनी कधी करायची आहे, ग्रंथ कधी हलवायचा आहे, कसा हलवायचा आहे, त्याची सुद्धा एक पद्धत आहे, नैवेद्य किती दाखवायचे आहेत, दान कसं करायचं आहे, ब्राह्मणाच्या जोडप्याला जर घरी जेवायला जर बोलवू शकत नाही तर तुम्ही काय करू शकता, पूजेच्या साहि साहित्याचं काय करायचं आहे, जो कलशाचा नारळ आहे त्याचं काय करायचं आहे, ही सगळी इन डिटेल माहिती आज आपण बघणार आहोत. कारण बघा, जर आपण वाचन व्यवस्थित केलं आणि जर उद्यापन आपण जर व्यवस्थित केलं नाही तर आपल्याला दोष लागू शकतात. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, उद्यापन व्यवस्थित करा, जेणेकरून एकशे दहा टक्के तुम्हाला त्याचं वाचनाचं पूर्ण फळ तुम्हाला व्यवस्थित सांगता केल्याने सगळं मिळेल. तर बघा, जे जे लोक अठ्ठावीस नोव्हेंबरला पारायणाला बसले आहेत, म्हणजेच काय की साप्ताहिक पारायण ज्यांचं आहे त्यांनी पाच डिसेंबरला सांगता करायची आहे, म्हणजे दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी. आता जे तीन दिवसीय पारायण करणार आहेत, मंगळवार, बुधवार किंवा म्हणजे दोन, तीन, चार तारखेला वाचून त्यांनी सुद्धा पाच डिसेंबरलाच उद्यापन करायचं आहे. सात दिवसीय साप्ताहिक पारायण असते, त्याची सांगता आपण आठव्या दिवशीच ही करत असतो, दत्त जयंतीच्या दिवशी करायची नाही आहे. आता उपवास कधी करायचा आहे, तर तुम्हाला उपवास हा दत्त जयंतीच्या दिवशी म्हणजेच चार तारखेला करून तुम्हाला पाच तारखेला हा नैवेद्य दाखवून म्हणजेच उद्यापन करून तुम्हाला तो सोडायचा आहे. आता जे तुम्हाला खाऊ शकता नैवेद्याचे पदार्थ ते तुम्ही दत्तजयंतीच्या दिवशी विदाऊट कांदा लसूण नैवेद्याचे पदार्थ तुम्ही खाऊ शकता, सॉरी उपवासाचे पदार्थ तुम्ही खाऊ शकता. आता नैवेद्य काय दाखवायचं आहे, तर बघा, तुम्ही नैवेद्य साधा वरण भात, शिरा, श्रावण शेंगाची म्हणजे श्रावणी शेंगाची भाजी किंवा घेवड्याची भाजी आपण म्हणतो, तर ती तुम्हाला करायची आहे. कारण ही दत्त महाराजांना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे ह्या भाजीचा नैवेद्यामध्ये समावेश हा झालाच पाहिजे. आता दुसरं म्हणजे तुम्ही पुरणाची पोळी करू शकता, शिरा करू शकता, चपाती, भाजी कुठलीही करू शकता, आमटी करू शकता. एक काहीतरी तळण ठेवा, म्हणजे कुरडई किंवा पापड, जे आमची पद्धत आहे. नैवेद्यामध्ये एक तळण काहीतरी असायला पाहिजे, तर ते तुम्ही करू शकता. आणि हे सगळं नैवेद्याचं जेवण आपल्याला विदाऊट कांदा लसूण ह्याचा स्वयंपाक आपण करायचा आहे. आता बरीच जणं केंद्रात पारायणाला बसतात, तर त्यांनी काय करायचं, तर बघा केंद्रातसुद्धा उद्यापन केलं जातं, कारण आपला ग्रंथ तिथं असतो, आपण तिथं वाचत असतो, तर तुम्ही तिथंसुद्धा करू शकता. जर तुम्हाला घरी येऊन करायचं आहे तर तुम्ही घरी येऊन ग्रंथ तो आणून घरी त्याचं उद्यापन नैवेद्य दाखवून करू शकता. आता नैवेद्य किती आहेत किंवा किती ठेवायचे त्याच्यामध्ये भरपूर कन्फ्युजन आहे. तर बघा, प्रत्येकाकडं आयदर चार किंवा पाच नैवेद्य काढले जातात. तर चार सेपरेट नैवेद्य सेपरेट ताटामध्ये तुम्हाला काढायचे आहेत. एका ताटामध्ये मोठं घेऊन त्यावर चार चपात्या, चार पुरणपोळ्या असं नाही करायचं आहे. सेपरेट सेपरेट नैवेद्य का काढायचे आहेत सेपरेट ताटामध्ये आणि सेपरेट सेपरेट दाखवायचं आहे. तर तुम्हाला एक नैवेद्य तुम्हाला कुलदेवीसाठी, एक नैवेद्य ग्रंथासाठी म्हणजे पोथीसाठी, एक दत्त महाराजांच्यासाठी आणि एक आपल्या स्वामी महाराजांच्यासाठी तुम्हाला नैवेद्य काढायचा आहे. आणि हे चार नैवेद्य काढून ठेवायचे आहेत. प्लस तुमच्याकडं जर गाईला सेपरेट काढत असतील तर गाईला सेपरेट नैवेद्य एकूण पाच काढायचे आहेत. आमच्याकडं चारच काढले जातात. या चारांमधले एक नैवेद्य आम्ही गोशाळेत नेऊन गाईला घालतो. आता हे सगळं तुम्ही जमलं तर पा बाराच्या आत करून घ्या, कारण बारा ते साडेबारा दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. तर हे जमलं तर सगळं आपल्याला बाराच्या आत नैवेद्य दाखवून आरती आपली झाली पाहिजे. आता जो नैवेद्य तुम्ही ग्रंथाला दाखवला आहे तो पर्टिक्युलर नैवेद्य जो माणूस किंवा जो व्यक्ती पारायणाला बसणार आहे त्यांनीच तो नैवेद्य ग्रहण करायचा आहे. आता बाकीचे नैवेद्य तुम्ही बाकीच्या मेंबर्सना घरातल्यांना देऊ शकता किंवा त्यातला एक नैवेद्य तुम्ही नेऊन गोशाळेत गाईला घालू शकता किंवा गाईला तुम्ही सेपरेटसुद्धा नैवेद्य काढून मग तुम्ही देऊन येऊ शकता. आता मांडणी तुम्हाला कधी उचलायची आहे तर मांडणी उचलायला प्लीज ताईंनो घाई करू नका. तुमचा नैवेद्य होऊन दे, छान नैवेद्य दाखवा, घरातल्यांनी सगळेजण जेवून घ्या. दोन तीन तास ती पूजा उद्यापन केलेली, सांगता केलेली ती सगळी राहून दे. दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना नमस्कार करा. त्यांना सांगायचं आहे की तुम्ही माझ्याकडून पारायण करून घेतलेलं आहे, त्यामुळे ही ही तुमची कृपा आहे, तुमचे उपकार आहेत माझ्यावरती आणि अशीच सेवा दरवर्षी माझ्याकडून करून घ्या असं सांगायचं आहे. नमस्कार करायचा आहे, पूजेला एक फूल व्हायचं आहे, ग्रंथाला एक फूल व्हायचं आहे आणि छान तुम्ही साडेचार पाच सव्वा पाच साडेपाचपर्यंत मांडणी उचलू शकता. घाई करू नका बारा नंतर उचलायची, थोड्या वेळ ती मांडणी आपल्या घरामध्ये राहून दे, कारण परत वर्षभर आपण पारायण करत नाही. आता नारळाचं काय करायचं तर बघा, त्यात दत्ततत्व असतं, भरपूर चांगले पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स असतात. आता इथं दोन पद्धत आहेत. बऱ्याच घरी हा नारळ एका लाल कपड्यामध्ये बांधून तुमच्या प्रवेशद्वारा द्वाराच्या आत तो टांगून ठेवतात किंवा लावून ठेवतात, म्हणजे वाईट शक्ती आपल्या घरात प्रवेश करत नाही आणि दत्त महाराजांची छत्रछायेखाली आपण पूर्ण वर्ष राहत असतो. आता बरीच लोकं काय करतात की त्यांच्यात तो नारळ फोडतात आणि त्याचं काहीतरी गोड करून खातात. नॉनव्हेजसाठी किंवा कांदा लसणाच्या स्वयंपाकासाठी आपण अजिबात तो नारळ वापरायचा नाही आहे. किंवा तिसरी गोष्ट म्हणजे पण त्या नारळाला देवस्वरूप म्हणून आपण त्याची स्थापना केली असते, त्यामुळे बऱ्याच जणांच्याकडे नारळ फोडला जात नाही, तो पाण्यात विसर्जन केला जातो. आता तुमच्याकडं जी पद्धत आहे ती पद्धत तुम्ही फॉलो करा. आमच्यात नारळ फोडला जात नाही, आमच्यात आयदर तो देवाच्या कुठल्याही केंद्रात किंवा मठात नेऊन ठेवला जातो किंवा बेस्ट म्हणजे आम्ही पाण्यामध्ये त्याचं विसर्जन करतो. आता तुमच्याकडे जी पद्धत आहे ती तुम्ही फॉलो करा. आता कलशातलं जे पाणी आहे ते अत्यंत प्र पवित्र आहे, त्यामुळे पहिली म्हणजे ते घरात पूर्ण शिंपडायचं आहे, आपल्या डोक्यावर शिंपडून घ्यायचं आहे, घरातल्यांवर थोडं थोडं शिंपडायचं आहे, बाथरूम सोडून तुम्ही सगळीकडे ते शिंपडा आणि बाकीचं पूर्ण पाणी तुम्ही तुळस सोडून कुठल्याही झाडाला तुम्ही घालू शकता. आता बाकीचे जे हार, फुलं, विडे जे आहेत ते तुम्ही निर्माल्यात तुम्ही टाकून देऊ शकता. सुपारी आणि कॉईन छान वाळवून तुमच्या तिजोरीमध्ये ठेवा. जेव्हाही कधी तुम्ही पुढचे पूजा करणार आहात त्या पूजेत तुम्ही वापरू शकता. आता पोथी कशी ठेवायची आहे किंवा पोथी हलवायची कशी आहे, तर उद्यापन झाल्यानंतर आपल्याला जी पोथी आहे, जो ग्रंथ आहे तो दोन्ही हातात घ्यायचा आहे, आपल्या कपाळाला लावायचा आहे आणि तीनदा आपल्याला जोरात जय जयकार करायचा आहे. काय म्हणायचं आहे तर अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय, असं तीनदा आपल्याला छान म्हणायचं आहे आणि ग्रंथ हलवायचा आहे आणि परत तो ग्रंथ छान एका ब्लाऊज पीसमध्ये गुंडाळून व्यवस्थित जिथे दररोज कोणाचा हात लागणार नाही, तो हलवला जाणार नाही, त्यावर जड काही ठेवलं जाणार नाही, त्यावर कुठलीही वस्तू ठेवली जाणार नाही, दुसरे कुठलेही ग्रंथ ठेवले जाणार नाहीत, ह्याची काळजी घ्यायची आहे आणि तो ग्रंथ व्यवस्थित झाकून छान आपल्याला ठेवायचा आहे. आता अखंड दिवा जो आहे त्याचं काय, जोपर्यंत तेल आहे, जोपर्यंत तो तेवतो आहे तोपर्यंत तो व्यवस्थित तेवू दे, आपोआप तो शांत होऊ दे, मग तुम्ही तो उचलून ठेवू शकता. आता ब्राह्मण जोडप्याला जेवायला घालायचं असतं. आता काय होतं माहिती आहे का, दत्तजयंतीच्या पारायणाच्या दिवशी बऱ्याच लोकांच्याकडं ब्राह्मण जोडपं एक एकदा मिळत नाही हो, कारण बरीच लोकं आधी बुक करून ठेवतात, एक एकदा त्यांनाही जमत नसतं, त्या टायमिंग्स जमत नसतात आपले, असं सुद्धा होऊ शकतं. तर तुम्ही काय करा, जर मिळालं तर अतिशय भाग्य, अतिशय उत्तम, नक्की जेवायला घाला. पण जर अगदीच नाही मिळालं तर कोरडा शिदा तुम्ही तयार करू शकता. आता तुमची मर्जी, तुम्हाला जे त्या शिद्यामध्ये जेवढ्या क्वांटिटीमध्ये घालायचं आहे, तुमचं जसं बजेट आहे तसं तुम्ही छान कोरडा शिदा तयार करा. त्याच्यावर हळद, कुंकू, फूल आणि त्याच्यावर पाणी सोडा आणि महाराजांना सांगून घ्या की मला ब्राह्मण जोडपं जेवायला मिळत नाही आहे, म्हणून मी हा शिदा एका ब्राह्मणांना नेऊन तो दान करणार आहे, त्यामुळे त्याचं फळ मला नक्की मिळून दे. मग तो शिदा घ्या छान, त्याच्याबरोबर एकशे एक रुपये किंवा एकावन्न रुपये छान ठेवा, एक वेणी किंवा गजरा ठेवा आणि तो शिदा नेऊन तुम्ही कुठल्याही केंद्रात, मठात, मंदिरामध्ये, जवळ कोणतंही मंदिर असेल ना तिथं ब्राह्मण असतो, त्या ब्राह्मणांना हा शिदा तुम्ही दान द्या. म्हणजेच तुम्हाला पूर्ण फळ जे पारायणाचं आहे ते तुम्हाला शंभर नाही एकशे दहा टक्के तुम्हाला मिळणार आणि काहीही करण्याची गरज नाही आहे, वाईट वाटून घेऊ नका. ह्याचा पर्याय हा कोरडा शिदा देण्याने कंप्लीट होतो, त्यामुळे जरी जेवायला ब्राह्मण जोडपं मिळालं नाही तरी हा शिदा तुम्ही नेऊन देऊ शकता. आता मेन गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही वाचनाला बसता तेव्हा आपण उदबत्ती किंवा अगरबत्ती लावून बसतो. आता ज्याचा अंगारा तो पडतो तर आतापासून तुम्ही तो अंगारा एका सेपरेट डबीमध्ये कलेक्ट करा. हा अंगारा खूप काय म्हणतात ते व्हायब्रेशननी, पॉझिटिव्ह व्हायब्रेशननी आणि खूप शक्तीने भरलेला असतो. त्यामुळे जेव्हाही कधी तुम्ही बाहेर पडणार असाल घराच्या तेव्हा हा अंगारा लावूनच आपल्याला बाहेर पडायचं आहे. त्या दिवशी उद्यापनाच्या दिवशी मूर्ती हलवू शकतो का? तर हो, स्वामी महाराजांची मूर्ती, दत्त महाराजांचा फोटो आपण हलवू शकतो. त्या दिवशी व्यवस्थित अभिषेक पूजा करायची आहे, परत फुलं हार सगळं त्यांना घालायचं आहे आणि छान पूजा करून मगच उद्यापनाची ही पूर्ण विधी आपल्याला ही पार पाडायची आहे. तर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.